नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी माझी एक स्वरचित कविता तुमच्यापुढे सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे समर्पण करते तेव्हा. ती समर्पण करते तेव्हा. कविता सादर करण्यापूर्वी माझी एक सर्वांना विनंती आहे की माझं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन कविता ऐकायला मिळतील आणि माझ्या शब्दांना प्रेरणा देखील. चला तर मग कविता सादर करते आहे. ती नात्यात गुंतते तेव्हा, ती नात्यात गुंतते तेव्हा कधी सासरी बहरते, कधी माहेरी विरते. तरीही तिच्या ओंजळीत सदैव आशीर्वाद असतो. तरीही तिच्या ओंजळीत सदैव आशीर्वाद असतो. ती अंधार पचवते तेव्हा, ती अंधार पचवते तेव्हा इतरांच्या जीवनात प्रकाश झिरपतो. ती अंधार पचवते तेव्हा इतरांच्या जीवनात प्रकाश झिरपतो. तिच्या वेदनांचा आवाज नसेल, तिच्या वेदनांचा आवाज नसेल, पण तिच्या शांततेतही एक संघर्ष दडलेला असतो. पण तिच्या शांततेतही एक संघर्ष दडलेला असतो. ती समर्पण करते तेव्हा, ती समर्पण करते तेव्हा ती हरवलेली नसते. ती समर्पण करते तेव्हा ती हरवलेली नसते, तर जगाला स्वतःच्या अस्तित्वाने समजण्याचे व्रत तिने घेतलेले असते. तर जगाला स्वतःच्या अस्तित्वाने समजण्याचे व्रत तिने घेतलेले असते. धन्यवाद, धन्यवाद.